तो पाहण्यासाठी मीच चाललेलो आहे. आमच्या होम मिनिस्टरला घेऊन गाडीत चावी दुकानातच राहिली वा.
तर राम राम मंडळी.
तर मी काय म्हणत होतो, हा अष्टविनायक गणेश तरुण मंडळ, एकच रोड, नवीन सात पुजारवाडी, सांगोला आयोजित होम मिनिस्टर स्पर्धा खेळ पैठणीचा हे कार्यक्रम मी बघायला चालू आहे. तुम्हाला बघायचं तर चला माझ्या बरोबर.
आलो तेव्हा आधी श्रावणीला हॅपी बर्थडे म्हणलं आणि आम्ही सगळे सज्ज झालो होम मिनिस्टरचे धमाल खेळ बघायला. चार खेळ झाले होते आणि हा त्यातील विजेता आहेत बघा. पण अचानक अध्यक्ष आणि खजिनदारमध्ये कसली तरी चर्चा रंगली होती. डीजे ऑपरेटर प्रणव कुंभार भारी गाणी वाजवत होता आणि तेवढ्यात मला एक छोटी फॅन भेटली. मला ओळखलं आणि थेट फोटो आणि व्हिडिओसाठी आली. बिस्किटचा गेम झाला. एवढा फनी होता की कार्यकर्ते जाम गंभीर्याने बघत होते. बहुतेक त्यांना पण बिस्किट खायचं होतं. आमच्या टॉपच्या एडिटरने गेम चालवला आणि मला एक बिस्किट खायला दिलं. तेवढ्यात खजिनदाराने एका विजेत्याचं नाव लिहायचंच विसरला. पण चालते. स्ट्रॉचा गेम तर एवढा मस्त होता की एका छोट्या पोराचा फुगा पडला, त्याला लगेच दुसरा द्यावा लागला. चेंडू चमचाचा गेम मात्र झालाच नाही. आणि हे बघा, सुनील खांडेकर यांच्या घरात चार पैकी तीन बक्षिसं गेली. बरं झालं, त्यांनाही आनंद झाला. आता तुम्ही म्हणाल होम मिनिस्टरचे गेमचे फुल व्हिडिओ कुठं आहे, तर ते आमच्या गँगस्टर ग्रुपच्या इंस्टाग्रामवर टाकले आहेत. नक्की जाऊन बघा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. राम राम.